हा, बालमित्रांनो, आज आपण एक प्रयोग करून पाहणार आहोत. प्रयोगाचं नाव आहे ज्वलनासाठी ऑक्सिजनची गरज असते. आता या प्रयोगासाठी कोणकोणतं साहित्य लागतंय ते सुरुवातीला पहा. यासाठी बघा, एक ग्लास, काडीपेटी, मेणबत्ती, एक रिकामी प्लेट किंवा बशी आणि पाणी. आता हा प्रयोग कसा करायचा ते बघा. त्या रिकाम्या बशीमध्ये आपण मेणबत्ती ठेवूया. मेणबत्ती ठेवल्यानंतर या बशीमध्ये पाणी ओतूया. पाणी ओतल्यानंतर मेणबत्ती आता पेटवूया आपण. मेणबत्ती पेटवताना काळजी घ्यायची, तुम्ही कुणीही हा प्रयोग एकट्याने करायचा नाही. हा, मेणबत्ती पेटलेली दिसते सर्वांना? आता हा रिकामा ग्लास आहे काचेचा, तो आपण या मेणबत्तीवर ठेवूया. काय होतं ते पहा, निरीक्षण करा. काय झालं रे? मेणबत्ती आता आहे का? काय झालं? विझलेली आहे का नाही? का बरं विझली सांगा बरं. आणि हे का ग्लासमध्ये थोडस पाणी वर आलेलं दिसतंय बघा. हा, आता का मेणबत्ती विझलेली आहे त्याचं कारण सांगतो. ग्लासमध्ये थोडासा ऑक्सिजन होता, म्हणजे जेवढ्या वेळ ऑक्सिजन होता तेवढ्या वेळेस मेणबत्ती पेटती राहिली आणि ग्लासमधील ऑक्सिजन संपल्यानंतर मेणबत्ती विझली. यावरून काय लक्षात येतं रे? ज्वलनासाठी ऑक्सिजनची गरज असते. लक्षात आलं सर्वांच्या?
हो.